मुंबई अहमदाबाद या राष्ट्रीय महामार्गाला जोडणाऱ्या शिरसाड ते वज्रेश्वरी अंबाडी या राज्य मार्गाची अवस्था ऐन दिवाळी सणाच्या तोंडावर भयानक झाली असून वाहन चालकांना खड्ड्यांचा सामना तर करावा लागतोच, आता खड्ड्यांबरोबरच धुळीचाही सामना करावा लागत असल्याने मोठा संताप व्यक्त करण्यात येत आहे. शिरसाड ते पारोल फाटा या दरम्यान वाहनांची मोठी वर्दळ असते. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात असलेले खड्डे व या खड्ड्यातील वाहनामुळे हवेत उडणारी माती, धूळ यामुळे वाहनाच्या पुढे काही दिसेनासे होत आहे. रस्त्याच्या आजूबाजूची घरे, दुकाने, हॉटेल धुळीने भरून जात आहेत. प्रवाशांना धुळीमुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. प्रचंड धुळीमुळे श्वसनाचे विकार वाढीस लागले आहेत. हवेतील धुळीचे प्रमाण सरासरीपेक्षा वाढल्याने सर्दी खोकल्यापासून दम्यापर्यंत अनेक तक्रारी वाढत आहेत. असे असताना सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे दुर्लक्ष करीत असल्याचे दिसून येत आहे. धुळीच्या या त्रासापासून बचाव करण्यासाठी दिवाळी सणात तरी टँकरच्या सहाय्याने रस्त्यावर पाणी मारावा, अशा प्रकारची मागणी येथील ग्रामस्थ व वाहन चालकांनी केली आहे.